आरोही, उठतेस का? सकाळचे आठ वाजत आले. चल, मी ऑफिसला चाललोय. आईने डबा करून दिलाय. आरोहीचा नवरा संदीप तिच्याशी बोलत होता. आरोही तनतन करतच उठली. एक दिवस केलं म्हणून काय झालं? रोज करतेच ना मी. आरोही रागानेच म्हणाली. मला तसं नव्हतं म्हणायचं आरोही, मी असंच बोललो. आरोही चिडचिड सुरू होती. संदीप रागानेच घराबाहेर पडला. बेडरूमचं दार जोरात ढकलून तोंडावर तोंडात पुटपुटत म्हणाला, झाली हिची किटकिट सुरू. असं म्हणत बाहेर पडला. काय बोलावं हिच्याशी? आरोही उठली. रोजच्यासारखी आज काही काम तिने केलं नव्हतं. सासूबाईंनी केलेल्या जेवणावर ताव मारूनच गेली. ती संध्याकाळीच घरी आली. सासूबाईंनी विचारलं, आरोही, सांगितलं पण नाहीस बाहेर जाते, काय झालंय का? आरोही काही न सांगता बेडरूममध्ये निघून गेली. संध्याकाळी संदीप आला तरी आरोही रूममध्येच होती. संध्याकाळचा स्वयंपाकही आज सासूबाईंनीच म्हणजे मालतीताईंनीच केला. संदीप आरोहीचं वागणं पाहत होता. त्यालाही तिचं वागणं खूप खटकत होतं. सासूबाईंनी सगळ्यांना जेव जेवायला बोलवलं. सासरे माधवराव बाहेर गेले होते. आरोही मात्र भूक लागली म्हणून असं म्हणत सगळ्यांच्या आधी जेवण करून रूममध्ये निघून गेली. संदीप रागातच रूममध्ये गेला. काय चाललं आहे तुझं आरोही? असं का वागतेस? आरोही कसं वागतीये मी मला समजेल का? अगं तुला कळतंय का काय बोलतेस? तू सून आहेस या घरची. तू असताना माझ्या आईला काम करायला लागतंय. अगं तिचं वय झालंय, बीपी शुगरच्या गोळ्या तिला चालू आहेत आणि तिला तू कामाला लावतेस. माझ्या आईच्या जागेवर तुझी आई असती तर? माझी आई कुठून आली? त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. मी एक शब्द ऐकून घेणार नाही. आरोही रागानेच बोलली. पुढे ती रागानेच म्हणाली, मला वेगळं राहायचं. रोजचं हे काम करायचा कंटाळा आलाय. कसली प्रायव्हसी नाही. एकटीवर खूप कामाचा भार येतोय. मला नाही जमणार सगळ्यांचं करायला. आज आईने केलं तर लगेच दिसलं. रोज बायको करते ते नाही दिसत का? आरोहीचा आवाज चढला होता. सासूबाईंना सगळा आवाज बाहेर ऐकू येत होता. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. नक्की सुनेच्या मनात काय चाललंय हे समजाईल तोपर्यंत सासरेही आले होते. त्यांच्याही लक्षात सगळ्या गोष्टी आल्या. दोघांचा मिळून एक निर्णय ठरला. गावाला राहायला जायचं. सासूबाईंना मात्र मुलाच्या प्रेमाने त्यांचं मन आणखीनच हळवं झालं होतं. हा निर्णय दोघांचा आता बदलणार नव्हता. आरोही नेहमीप्रमाणे उठून तिच्याच तोऱ्यात होती. संदीपला रात्रभर झोप नव्हती. आरोहीचा विचार पाहून तो मनातून खचला होता. आई वडिलांना एकटं या वयात कसं सोडू? मनालाच प्रश्न करत होता. आईच्या प्रेमाने संदीपच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या होत्या. ज्यांनी हाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्यांनाच वेगळं करायचं हे विचार त्याला पटत नव्हते. बायकोची होणारी रोजची चिडचिड ही त्याला असह्य होत होती. आरोही किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. कसला तरी आवाज झाला म्हणून तिने मागे पाहिले तर सासू सासरे हातात बॅगा घेऊन चाललेल्या होते. मालतीताईंनी संदीपला हाक मारली. संदीप डोळे पुसतच बाहेर आला. दोघांच्याही हातात बॅगा होत्या. त्याला आश्चर्य वाटले. कुठे चाललात तुम्ही दोघे? संदीप म्हणाला. माधवराव, अरे आम्ही गावाला चाललोय राहायला. इथे बंद घरात करमत नाही. तुम्ही दोघं छान संसार करा. आमची गर काही गरज नाही. आम्ही गावी राहतो, मोकळ्या हवेत जगतो, निरोगी राहतो. सासरे बोलत होते. बाबा, तुम्ही या वयात एकटं राहणार? मी नाही जाऊन देणार तुम्हाला. या वयात आमची खरी गरज आहे तुम्हाला. संदीप म्हणाला. मालतीताई ही संदीप इथे राहून जमणार नाही. मोकळ्या हवेत निरोगी आयुष्य जगू. तुम्ही दोघे चांगला संसार करा. आमची नका काळजी करू. संदीपच्या आईला खूप भरून आलं. अश्रूंना दाबत दोघांनीही काढता पाय घेतला. आरोहीच्या तोंडातून एकही शब्द आला नाही सासू सासऱ्यांसाठी थांबा म्हणून. बॅगा उचलून त्यांनी गावाचा रस्ता धरला. आरोही मनातून सुन्न झाली होती. नवऱ्याशी बोलायचीही तिची हिंमत होत नव्हती. अपराधीपणाची भावना तिच्या मनात दाटून आली. दोघे गेल्यावर संदीप आरोहीशी एका शब्दानेही बोलत नव्हता. काही दिवस संदीप खूप शांत राहत होता. एका शब्दानेही आरोहीशी बोलत नव्हता. जेवणही बाहेरनं करायचा. आरोहीला उलट वाटायचं भरलेलं गोकुळ हाताने उद्ध्वस्त केलं याची खंत तिला मनातून सारखीच वाटत होती. गावाला मालतीताई आणि माधवराव दोघेही खूप आतून खचले होते. संदीपच्या आईने तर अन्न त्यागच केलं होतं. मुलगा डोळ्यासमोर असावा नेहमी त्यांना वाटायचं असं. एकुलता एक म्हणून त्याचे जीवापाड त्यांचं जीवापाड प्रेम होतं. जेवण पोटात नसल्याने त्यांची शुगर, बीपी ही वाढलं होतं. गावाला आल्यापासून मालतीताईंचा रोजच दवाखाना सुरू होता. मोहनराव बायकोला खूप धीर देत होते. मालतीताईंनी मात्र मुलाच्या प्रेमाने अस्वस्थ झाले होते. मालतीताईंचा आजार वाढतच चालला होता. एक महिना झाला तरी त्यांच्या प्रकृतीत सुधारणाच नाव घेत नव्हती. मुलाचे नाव फक्त तोंडात पुटपुटत होत्या. माधवराव आज दिवसातून खूप वेळा कॉल करूनही संदीप घेत नव्हता. आरोहीला कॉल करणार पण तिला काही त्याचे पडलेच नसल्याने त्यांनी तिला कॉल करायचं टाळलं. संदीप आज दिवसभर कामात व्यस्त असल्याने त्याचे लक्ष फोनकडे नव्हतेच. फोन सायलेंटवर असल्याने माधवरावांचे कॉल त्याला समजले नव्हते. माधवरावांनी पुन्हा एकदा रात्रीचे नऊ वाजता कॉल केला. संदीप ड्रायव्हिंग करत होता असल्याने त्याने कॉल घ्यायचं टाळलं. तो कॉल मालतीताईंच्या शेवटच्या मुले तोंड भरून बोलायचं असल्यानेच केला होता. त्या अखेरच्या घटिका मोजत होत्या. रात्री दहा वाजता संदीप घरी आला. फ्रेश होऊन जेवणासाठी बसला होता. एकीकडे आरोही जेवण गरम करून ताटात वाढत होती. दारावरील कडी वाजली. संदीपने दार उघडायला गेला तर दारात मालतीताईंना पाहून त्याला आश्चर्य वाटले. अगं आई, एवढ्या उशिरा तू इथे? ये ना आतमध्ये. कॉल करून तरी सांगायचं, मी आलो असतो न्यायला. आणि बाबा कुठे ता? संदीप बोलत होता. अरे श्वास तर घे, किती प्रश्न विचारतोस. तुलाच बघायला आले. तुझ्यासाठी जीव घुटमळत होता. आता मोकळा झाला. डोळे भरून पाहिले तुला. तू नाही आलास म्हणून मीच आले भेटायला तुला. संदीप, थांब तुला पाणी घेऊन आलो. तेवढ्यात संदीपचा फोन वाजला म्हणून संदीप फोनच्या दिशेने गेला. बघतो तर त्याच्या बाबांचा कॉल होता. हॅलो बाबा, बोला ना. माधवराव बारीक आवाजात संदीप, आई गेली रे तुझी. शेवटची इच्छा होती की तुला बघायची राहूनच गेली. बाबा हे काय बोलताय? संदीपने भरधाव वेगाने हॉलमध्ये आला तर तिथे आई नव्हतीच. खरंच त्या शेवटच्या मुलाला पाहण्यासाठी आल्या होत्या. संदीपला एक मोठा धक्का बसला. तो एकाच जागेवर किती वेळ बसून राहिला होता. आईच्या आठवणीत एक मोठा हंबरडा फोडला. त्याला काय करावे सुचत नव्हते. लगेच गाडी काढून तो गावाला निघाला. डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. हाताच्या फोडासारखं जपणाऱ्या आईला शेवटचं बघायची सुख ही देऊ शकलो नाही. मी किती अभागी मुलगा असे म्हणून स्वतःलाच तो कोसत होता. भरलेल्या मनातील दुःखाने अखेर त्याने गाव गाठलं. मालतीताईंना शेवटी स्वतःची अपुरी इच्छा ठेवूनच गेल्या. त्यांच्या फोटोसमोर उभा राहिलेल्या आरोहीला अपराधीपणा वाटत होता. आरोही जेव्हा घरातून वेगळं होई म्हणाली, सासू सासरे गावाला गेले तेव्हा काही दिवसातच देवाने तिच्या चुकीची तिला परतफेड केली. तिच्याच तिच्या आईला घरातून सुनेने वृद्धाश्रमात वाट दाखवली. बाबा नसल्याने एकटी आई कुठे जाणार म्हणून तिची आई लेकीकडे म्हणजेच आरोहीच्या घरी आली होती. तेव्हा संदीपने तिच्या घरच्यांना आणि तिच्या सुनेला चांगलंच खडसावून सुनावलं होतं. ते प्रकरण संदीपने तिथंच मिटवलं. एक आईची अवस्था मुलाशिवाय कशी होते ते आरोहीला संदीपने दाखवून दिलं. आरोहीलाही स्वतःची चूक उमगली होती. तिने नवऱ्याचे पाय धरून माफी मागितली. पण आता तर वेळ निघूनच गेली होती. आई आणि मुलगा कायमचेच वेगळे झाले होते. गावाला मालतीताईचे सगळे तेरा दिवसांचे कार्यक्रम उरकले. पाहुणे आपापल्या घरी गेले. संदीपने बाबा तुम्ही पण आमच्याबरोबर चला असे सांगितले. त्यांनी मात्र सरळ नकार दिला. त्यांचा मात्र आरोहीबद्दलचा राग जराही कमी झाला नव्हता. मालतीताईंनी आज जिवंत असत्या जर आरोही चांगली वागली असती तर. आज माझी बायको सुनेमुळे अर्ध्यावर सोडून गेली हे त्यांना खूप खटकत होतं. माधवराव म्हणाले, तुम्ही जा, माझी काळजी नका करू, सुखी राहा. ते तोंड फिरवून निघाले. डोळ्यात पाणी डुब डुबले होते. एकट्याने आयुष्य कसं काढायचं ह्याचा त्यांच्या समोर मोठा प्रश्न होता. अचानक मागून त्यांचे पाय आरोहीने धरले. बाबा माफ करा, माझी चूक माफी मागूनही भरून निघणार नाही. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. बाबा, माझ्या चुकीची शिक्षा मला देवाने आधीच दिली. तुम्ही जर आता आला नाही तर खूप मोठी शिक्षा मिळेल मला. बाबा, मुलीकडून चूक झाली म्हणून माफ करा. तुमच्या आयुष्यात माझ्यामुळे झालेली पोकळी भरू नाही शकत. यापुढे माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही. एक संधी द्या मला बाबा. माधवराव बाळा, माणूस चुकतो पण त्याची चूक वेळेतच लक्षात आलेली कधीही पण चांगली. आता वेळही निघून गेली. मालतीने तुला माफ केलं असतं. तिच्याकडून तुला मी माफ करतो, पण माझ्याकडून तुला मी कधीच माफ करू शकत नाही. माझं आयुष्य कोणत्या मार्गावर आले आणि आपल्या साथीदाराशिवाय जगणं म्हणजे या वयात खूप अवघड असतं, ते तुला नाही समजणार. आयुष्यात शेवटी तिच्यासोबत घालवलेल्या आठवणीतच मी गावाला घालवणार आहे. शहरात मालतीताईंशिवाय मन नाही रमणार. त्यामुळे मी इथेच राहायचा निर्णय घेतला. त्यामुळे तुम्ही दोघं निघून जा असं म्हणत माधवराव निघून गेले.
भरल्या अंतःकरणाने दोघे निघाले. संदीप निशब्द झाला होता. नाती जिवंतपणे सांभाळली जातात. नात्यांकडे दुर्लक्ष झाल्यास ती भरकटली जातात. झालेल्या चुकीची प्रायश्चित्त करायला देव कधी कधी वेळ देत नाही. वागताना नेहमी विचार करूनच वागलं पाहिजे. सुनेमुळं आई लेकाची तुटातूट झाली. म्हणून कशी वाटली आजची कविता नक्की सांगा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.